पहा पहा.
शुभ सकाळ सर्वांना. पहा तर मस्त सूर्यकिरणं आली आहेत, अंगण स्वच्छ आहे, पाण्याचा सडाही मारलाय आणि पक्ष्यांचा चिवचिवाट. दारात सुरेख अशी रांगोळीही काढली. आज आहे मार्गशीर्षमधला तिसरा गुरुवार. स्वयंपाकाच्या तयारीला लागले, मुलं आले आणि मुलांनी मला एक नवीनच कल्पना दिली.
काय ते?
हे एक बटरफ्लाय आहे.
हा.
अरे बघा, असं चालतं. हे बटन दाबलं ना की बंद होतं, हे बटन दाबलं की चालू होतं, आणि हे बटन दाबलं ना की त्याचे हात पाय निघतात, डोळे, संपूर्ण शरीर निघतं.
हा.
हा.
बघू बघू बटरफ्लाय बघू परत एकदा अगस्त्य.
हे बनवले टिकल्यांचं.
वा, तुझ्या बोटावर बसलंय अगस्त्य बटरफ्लाय.
टिकल्यांचं. हे बघ, ते असं होतं, ते ना हे असं होतं, चिटकत नव्हतं पहिले.
हा.
हे बघ, असं होतं ते.
हा.
आई आई बोलतो हो आई, मी क्लासला पहिले ते असं होतं.
हो हो. हा.
क्लासला गेलो ना तर दीदी हे बनवलं.
हा. वाव.
आणि पहिले ते असं होतं, त्याच्यानंतर मी त्याला असं काढलं आणि लांब लांब केलं ताकी ते बोटाला चिटका.
हा. हा. बघू बघू आता चिटकव बरं बोटाला.
अगस्त्य बोट दे.
बोट दे. Wow butterfly. अरे अरे अरे, बघू बघू, तुझी बटरफ्लाय लय पळती. थांब ना, मला बघू दे तरी.
थांब रे, त्यांना बघू दे तरी.
अरे,
कसं वाटलं तुम्हाला हे innovative बटरफ्लाय? खूप छान ना? मला तर खूप आवडलं. खरं सांगू, लहान मुलांना असे वेगवेगळे खेळ खेळून द्यायचे, त्यामुळे त्यांच्या विचारांची क्षमता वाढते, त्यांच्या कल्पनाही खूप काही वेगळं करू शकतात याची जाणीव मला आज झाली.
Hello friends, welcome to a new blog. पहा तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. सो चला मला फटाफट पूजेची मांडणी करून घेते. आणि आज गुरुवार आहे, सो नैवेद्यातही काहीतरी गोडधोड बनणार आहे. आज काय बनणार आहे माहिती करून घ्यायचं असेल.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आता मी पूजेची मांडणी करून घेते. सगळं साहित्य मी माझ्याजवळ घेऊन ठेवलेलं आहे, अगदी रांगोळीचा डब्बासुद्धा. चला तर आधी मी कलशमध्ये पानं आणि त्याच्यावरती नारळ ठेवून घेते. पहा तर मी लाल वस्त्रावरती तांदळाची रास ठेवली आहे, त्याच्यावरती मला हा कलश ठेवायचा आहे. कलश ठेवल्यानंतर मी आधी सुपारीची म्हणजेच गणपती बाप्पाची पूजा करणार, त्यानंतर दीपप्रज्वलन सुद्धा करणार आहे.
दिवा लावल्यानंतर मी प्रथम आधी आपण देवी स्वरूप जो नारळ मांडला त्याला मी आधी हळदी कुंकू लावून घेतलं, नंतर स्वतःला सगळी मांडणी केली, फळं वगैरे सगळं डेकोरेशन झाल्यानंतर फायनली मी रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे. आज रांगोळी मी सिम्पलच काढणार आहे. त्यासाठी पाहता मी फक्त रांगोळी टाकली आहे एक कलरची आणि त्याच्यावर बोटाच्या सहाय्याने डिझाईन काढली. एकदम सिम्पल आणि सोपी पद्धत आहे. कशी वाटली नक्की सांगा. जर तुम्ही घाईत वगैरे असताल तर अशा प्रकारे रांगोळी काढली तरीही चालते. त्यानंतर देवीची पूजा मांडून झाल्यानंतर मी आधी देवीला हळदी कुंकू लावून घेतलं, त्यानंतर मला स्वतःलाही हळदी कुंकू लावून घेतलं. मुलांची पहा मागे गडबड चालूच आहे. त्यानंतर मी अगरबत्ती आणि धूप लावलं. देवीला अगरबत्ती आणि धूप ओवाळल्यानंतर पुस्तक वाचायला सुरुवात करायची. अगस्त्यही शेजारी येऊन बसला होता थोडा वेळ.
द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होते. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते बृहदश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना.
पोथी वाचल्यानंतर देवीची आरती केली आणि त्यानंतर देवीच्या नैवेद्याला सुरुवात करायची. आज देवीच्या नैवेद्यासाठी मी बनवणार आहे मस्त असा गाजरचा हलवा. त्यासाठी मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. त्याचे साल काढून व्यवस्थित धुवून खिसून घ्यायचे.
सो चला आता मी फटाफट गाजरचा हलवा बनवते देवीच्या नैवेद्यासाठी. त्यासाठी पहा मी गाजर किसून ठेवलेला आहे. आता मी आधी गाजर फ्राय करून घेते, परतून घेते छान मस्त असं तुपात. चला पूजा झालेली आहे माझी आणि आता मी बनवणार आहे देवीच्या नैवेद्यासाठी मस्त असा गाजरचा हलवा, जो कुणाला
आई बनवली आहे देवासाठी. आई गाजर हलवा
अरे वा, कुणाला आवडतो गाजरचा हलवा?
मला, देव बाप्पाला.
तुला आणि देव बाप्पाला?
मला पण आवडतो.
तुला पण आवडतो?
मला पण आवडतो.
चला चला बनवते. हा चला तर मी बनवते आधी.
सर्वात आधी आपल्याला एक कढई घ्यायची. कढईमध्ये मस्त असं साजूक तूप टाकायचं. हे तूप मी घरी बनवलेलं आहे. सो ते टाकलं. त्याच्यानंतर तूप मेल्ट झाल्यानंतर आपल्याला गाजरचा किस टाकायचा आहे त्याच्यामध्ये. अगस्त्य पहा किती मस्ती करतोय, थोडं थोडं गाजराची किस टाकतोय. लय रडत होता म्हणून त्याला वरती बसवलं, पण बहुतेक त्याला खालीच घ्यावं लागेल असं वाटतंय. थोडं किस टाकल्यानंतर मी त्याला खाली घेतलं. मस्त असं तूप मेल्ट झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये गाजरचा किस टाकते. पूर्ण गाजरचा किस टाकल्यानंतर त्याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं. पहा तर तुपात फ्राय केल्यानंतर एक वेगळाच सुगंध येतो गाजरच्या हलव्याचा आणि खूप छान वासही येतोय आता सध्या. मस्त फ्राय करून घ्यायचं. त्याच्यामध्ये दूध टाकायचं, वेलची पावडर, ड्रायफ्रूट आणि साखर हे सगळं टाकल्यानंतर मस्त एकजीव करून घ्यायचं. पाहता आपला गाजरचा हलवा रेडी आहे. आज जेवणामध्ये मी मस्त अशी बटाट्याची चटणी बनवली होती, डाळ भात, गाजरचा हलवा आणि चपाती. सर्वात आधी मी देवीला नैवेद्य दाखवून घेतला गाजरचा हलवा. आणि पहा तर माझे अहो किती उशिरा आलेत आज, 10 वाजलेत मला आज उपवास सोडायला. चला मी उपवास सोडते, तोपर्यंत तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका की माझी आजची पूजा कशी होती, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.